आहेत तेवढा इथे बारा वाजत आहे, बोलून घ्या. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बाळासाहेब आंबेडकर इथे येणार आहेत, मोकळी असली पाहिजे जेणेकरून त्याचा अधिक प्रभाव राहील. त्यामुळे जे आहेत त्यांना बोलून घेतो.
सारथी, बार्टी आणि महाज्योतीच्या पी एच डी विद्यार्थ्यांना गेल्या दोन वर्षांपासून फेलोशिप मिळालेली नाही आहे. अखेर त्यांनी आधी आंदोलनाचा इशारा देखील दिला होता आणि त्या इशारानुसार गेल्या तीन दिवसांपासून राज्यातील जे चार विद्यापीठं आहेत त्या विद्यापीठातील हे पे-, अ, संशोधन करणारे जे विद्यार्थी आहेत ते पुण्यातील गुडलक चौकामध्ये आक्रोश मोर्चा घेऊन बसलेले आहेत, ठिय्या मांडलेला आहे त्यांनी पुण्यातील गुडलक चौकामध्ये. गेल्या तीन दिवसांपासून, अ, हे विद्यार्थी जे आंदोलन करत आहेत, करत आहेत. आज आंदोलनाचा तिसरा दिवस असला तरी सरकारकडून त्यांच्या मागण्यांकडे कुठेतरी दुर्लक्ष होतंय का असा प्रश्न या सगळ्यातून उपस्थित होतोय. विद्यार्थ्यांशी आपण याआधीही टाइम्स ऑफ महाराष्ट्राच्या कडून या जो विद्यार्थ्यांचा मुद्दा आहे तो आपण मांडण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस आपण विद्या-, अ, ब-, जे आपले विद्यार्थी आहेत त्यांच्याशी बोललो होतो. आता आपण मुलींशी बोलणार आहोत जे गेल्या तीन दिवसांपासून पाऊस असो रात्रंदिवस असो या चौकात बसलेले आहेत. ताई, काय सांगशील, अ, सरकारकडून दुर्लक्ष होतंय असं तुला वाटतंय का?
नक्कीच सर. आम्ही ताई, आम्ही तेच विद्यार्थी आहे जे आपल्या भारताचा, आपल्या महाराष्ट्राचा कनी कणा असलेल्या शेतीला समृद्ध आणि अजून प्रगल्भ बनण्यासाठी आपल्या वेगवेगळ्या कामातून, आपल्या योजनेतून, आपल्या आयडियातून वेगवेगळे नवनवीन अ, संशोधन करत आहेत आणि आम्ही तेच संशोधक विद्यार्थी आहे. आणि आम्ही इथे काय करतोय? रस्त्यावर बसलोय, रस्त्यावर झोपतोय, भर पावसात उभे राहतोय. आणि ते कशासाठी? स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या अधिकारासाठी आणि ते मेन म्हणजे आपल्या शेतकऱ्यांसाठी, स्वतःसाठी नाही, या देशाला समोर नेण्यासाठी आपले जे काम आहे, शेती आहे, त्याला अजून अ, सुदृढ आणि प्रोडक्टिव्ह बनवण्यासाठी. हेच का आपलं शासन आणि हेच का त्यांची न्यायव्यवस्था? येऊ इथे जवळपास पन्नास ते सत्तर मुली आम्ही रस्त्यावर राहतोय. रात्रीचे दोन वाजो, तीन वाजो, इथेच राहतोय. आमच्यासोबत कोणीच नाही. काय हीच तुमची लाडकी बहीण? लाडक्या बहिणीला एवढी काळजी घेताय, आम्ही नावडत्या झालोय का त्यांच्या?
ताई, तू कोणत्या विद्यापीठातून आली आहे? कृषी विद्यापीठाचे चार विद्यापीठ आहेत.
मी महात्मा फुले कृषी विद्यापीठाची विद्यार्थिनी आहे. तर माझं म्हणणं असं आहे की भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषी हे राष्ट्राचे मर्मस्थान आहे आणि संशोधन हे त्याचा धमनीतंतू आहे आणि शेतकऱ्यांच्या विज्ञानधिष्ठित प्रश्नांचं उत्तर देण्याचं काम हे संशोधक करत असतात. आणि आज कुठेतरी संशोधक मागं पडत चालले आहेत. शासनाचं संशोधकांकडे दुर्लक्ष कमी होत चाललंय, जेणेकरून शेतकऱ्यांचे प्रश्न जास्त वाढत चालले आहेत. हे कुठंतरी हे जी तफावत आहे ही कुठंतरी भरून निघली पाहिजे. हीच आमची सर्व संशोधकांची मागणी आहे सरकारकडे की आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्यात व आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
नक्कीच. अ, ताई, तू कुठून आली आहे बरं, आणि या सगळ्या मागण्यांवरती सरकारला काही पाठपुरावा करण्याचा विद्यार्थ्यांकडून प्रयत्न झालाय का? मंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील, त्यांच्याशी चर्चा करण्याचं काही?
हा चालू आहे. गेले ते विद्यार्थी आमचे आणि ते चालू म्हणजे ते सांगतीलच आम्हाला. बट मॅडम, आम्ही दोन दिवस झाले इथं कंटिन्यू आंदोलन करतोय. भर पावसात मुली कालपासून इथं बसल्या आहेत. रात्रभर मुली आहेत इथे, एक पण लेडीज कॉन्स्टेबल नव्हती कालपर्यंत. आणि मुली इथं रात्रभर असं रस्त्यावर उघड्यावर बसतायत. वॉशरूमची व्यवस्था व्यवस्था नाही आहे. कुणी गेलं तरी इथं व्यवस्थित आम्हाला त्याचा यूज पण करू देत नाही मॅडम. आणि असं बरेच जण इथं येऊन आम्हाला म्हणतायत की इथं फुटपाथावर कशाला बसता, इथून उठा. ऑलरेडी आमच्या डोक्यावरले छपरं उडालेले आहेत मॅम.
हे कोण बोलतंय तुम्हाला उठा वगैरे?
बरेच जण आता म्हणतायत की आम्हाला येऊन इथं असं उठा.
पोलीस दलातील आहेत का ते?
हा म्हणली, अजून म्हणले नाही, पण असं बरेच जण येणारे आणि म्हणतात की इथं उठा, पण ऑलरेडी आमच्या डोक्यावरले छपरं उडालेले आहेत मॅडम इथे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून का कोणत्याही परिस्थितीतून इथून आम्ही उठणार नाहीये.
नक्कीच. आता हे सगळे विद्यार्थी जे आहेत ते आंदोलनाला बसलेले आहेत. मात्र एक विद्यार्थी असा आहे जो आधीही आपल्याशी बोलला होता या इशारा देण्याच्या वेळेस की आम्ही उपोषणाला बसू. तो विद्यार्थी जो आहे तो आता उपोषणाला बसलेला आहे. इथे त्याने अन्नही सोडलेलं आहे, फक्त पाण्यावरती आहे तो. दादा, तू आधी पण इशारा दिला होता, तू तीन दिवस झाला आज एकही अन्नाचा घास घेतलेला नाही. सरकारकडून काय उत्तर आलंय का या सगळ्या बाबतीत?
नाही, आमच्याकडे सारथी आमच्याकडे सारथी संस्था, त्याचबरोबर महाज्योती, बार्टी, आर्टी, अमृत या संस्थेपैकी कुठल्याही प्रतिनिधीने आत्तापर्यंत कुठल्याही स्वरूपाचं शिष्टमंडळ पाठवलेलं नाही, कुठल्याही स्वरूपाचा रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनेही कोणी संपर्क केलेला नाही आहे. राजकीय संघटनांचे पाठिंबे मिळत आहेत. बाकी या अनुषंगाने संस्थेने अजून कुठलीही अद्याप कुठलीही कारवाई केलेली नाही आहे. आम्ही हा प्रश्न माननीय राधाकृष्ण विखे पाटलांसमोरही सारथी संस्थेच्या भेटीदरम्यान मांडला, परंतु त्यांच्याकडूनही असं म्हणावं असं समाधानकारक उत्तर आम्हाला मिळालेलं नाही आहे. आज या आमच्या उपोषणाला बावीस दिवस सारथी संस्थेसमोर पूर्ण झाले आणि इथे सारथी, महाज्योती, बार्टी, आर्टी, अमृत या सर्व संस्थांच्या संशोधक विद्यार्थ्यांचा हा आज तिसरा ट्वेंटी फोर बाय सेवन आंदोलनाचा दिवस आणि माझा हा तिसरा अन्नत्याग आमरण उपोषणाचा दिवस आहे. आमची सरकारकडे एवढीच स्पष्टपणे मागणी आहे की या सर्व संस्थांच्या जाहिराती तत्काळ येत्या काही आठ दिवसाच्या आतमध्ये प्रसिद्ध कराव्यात. त्यानंतरची निवड प्रक्रिया एक महिन्याच्या आतमध्ये पूर्ण करून मुलांना अवॉर्ड लेटर द्यावेत. तेवीस, चोवीस, पंचवीस या तीनही वर्षांच्या स्वतंत्र जाहिराती प्रसिद्ध कराव्यात आणि मुलांना क्लिअर कट नोंदणी दिनांकापासून फेलोशिप मिळावी. कारण या तुम्ही जाहिराती काढल्या नाही, यामध्ये या मुलांचं कुठलीही चुकी नाही आहे. आमच्या या मागण्यांसाठी आम्ही दोन वर्ष पाठपुरावा केला आहे. आता आमची क्लिअर कट भूमिका आहे, तुम्ही जर जाहिरात काढली नाही तर या ठिकाणी एक इंचसुद्धा मागे न हटता मी माझा प्राण सोडून देईल.
थोड्याच वेळात आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष देखील येत आहेत, प्रकाश आंबेडकर यांना तुम्ही काय निवेदन वगैरे देणार आहात का?
माननीय प्रकाश आंबेडकर साहेब या ठिकाणी थोड्या वेळामध्ये भेट देणार आहेत. मी सर्व संशोधक विद्यार्थ्यांचे त्यांचे आभार मानेन आणि त्यांचं स्वागत करतो. मी मी आम्ही त्यांच्याकडे क्लिअर कट हीच मागणी मांडणार आहे की तुम्ही माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, सर्व संस्थांचे एम डी या सर्वांशी संपर्क करा व काहीही करून आम्हाला आमची जाहिरात काढून द्या. आम्ही सर्व विद्यार्थी तुमच्या ऋणात राहू, कारण ही गोष्ट अत्यंत गरजेची आहे. प्रश प्रकाश आंबेडकर साहेबांकडेही त्यांच्याकडे तेवढी ताकद आहे की ते मुख्यमंत्र्यांशी बोलू शकतील या विषयावरती. आम्ही शंभर टक्के त्यांना गळ घालू, सर्व संशोधक विद्यार्थी मिळून त्यांना गळ घालू की काहीही करा पण आमच्या जाहिरातीसाठी तुम्ही शंभर टक्के प्रयत्न करा.
नक्कीच आता आपल्यासोबत विद्यार्थी होते. काही विद्यार्थी जे आहेत सगळेच इथे गेल्या तीन दिवसांपासून चोवीस तास आक्रोश मोर्चा जो आहे तो त्यांचा आहे इथे गुडलक चौकामध्ये. अनेक विद्यार्थी गेल्या तीन दिवसांपासून उपोषणावर बसलेला आहे. तो फक्त पाण्यावर आहे, एकही अन्नाचा कण त्याने घेतलेला नाही आहे. आणि आता थोड्या वेळातच वंचित बहुजन आघाडीचे जे अध्यक्ष आहेत प्रकाश आंबेडकर ते या विद्यार्थ्यांची भेट घेणार आहे. त्यामुळे एकंदरीतच सरकार आता तरी या विद्यार्थ्यांच्या मागण्यांकडे, प्रश्नांकडे लक्ष देतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून.